BJPचा प्रयत्न होता तो यशस्वी झाला. ते दोन्ही भावांना एकत्र आणलं आणि नंतर BJPने राज ठाकरेंचा गेम केला असं या ठिकाणी दिसतंय. राज ठाकरेंना सोडून दिलंय.
मुंबईमध्ये भाजपला बहुमत मिळालेलं आहे, मात्र या निवडणुकीच्या दरम्यान ठाकरे बंधूंची देखील एक मोठी चर्चा होती की ठाकरेंचा करिश्मा चालेल, त्यांचं मॅजिक चालेल आणि त्याच्यामुळे एकूणच या संदर्भातली चर्चा होत होती. मात्र कुठेतरी अशी सुद्धा चर्चा झाली की वंचित आणि काँग्रेसचा युतीचा फटका जो आहे तो ठाकरे बंधूंना बसला. तर ठाकरे बंधूंचा फॉर्म्युला याच्याकडे तुम्ही कसं बघता या निवडणुकीमध्ये?
मी आता बाकी याच्यावर भाष्य नाही करणार, पण जे दिसतंय, जे काही घडताना दिसतंय राजकीय पटलावरती, राज ठाकरेंचा उपयोग करून दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र आणण्याचा जो काही BJPचा प्रयत्न होता तो यशस्वी झाला. ते दोन्ही भावांना एकत्र आणलं आणि नंतर BJPने राज ठाकरेंचा गेम केला असं या ठिकाणी दिसतंय. राज ठाकरेंना सोडून दिलंय आणि उद्धव ठाकरेंना प्रोटेक्ट केलंय. आता याचे खूप अनेक कंगोरे आहेत या गोष्टीला, पण वन लाईन सांगायचं तर ते वन लाईन हे दिसतंय की ते राज ठाकरेचा गेम झालेला आहे, त्यांच्या पक्षाचा गेम झाला आहे. BJPनं एका दगडात दोन पक्षी मारलेले आहेत.
आणि एकनाथ शिंदे तर त्यांच्यापेक्षा कमी आहेत, मग त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांच्या बाबतीत आमचं हेच म्हणणं आहे की जसं पूर्वी ठाकरे जात्यात होते, हे सुपात होते, आता यांचा सुपातला प्रवास जात्याच्या दिशेनं सुरू झालेला आहे असं दिसतंय.